गाणं आपल्याला डबल ऐकता येईल, पिक्चर आपल्याला डबल बघता येईल, पण झालेला प्रयोग डबल बघता येणार नाही. म्हणून आपल्या शाळेचे आदरणीय प्राचार्य सर यांनी आमच्या या कार्यक्रमाचं दीप प्रज्वलन करण्यासाठी स्टेजवर यायचे. जोरदार सरांसाठी टाळ्या वाजवा. तरी धन्यवाद सर. घेणार मी सर असू, सगळे सर असणारे, मॅडम असणारे, वरती घेणार आहे, काही घाबरू नका. आणि जोरदार टाळ्या वाजवायचे सरांसाठी, जोरदार टाळ्या वाजवायचे. अतिशय सुंदर. आणि अकरावीचे विद्यार्थी, बारावीचे विद्यार्थी, दादा हा हे दादा दादा तू हा तोंडामध्ये ते घातलं होतं, जर बोलला तर शंभर टक्के तुझा बेडूक केला जाईल. हा दुसरी गोष्ट, आम्ही असे दोन विद्यार्थी निवडतो कार्यक्रमामध्ये, असे दोन विद्यार्थी असे निवडले जातात ते जास्त बडबड करणारे, लक्ष न देणारे. कारण सगळ्यात महत्वाची गोष्ट, आपल्या महाराष्ट्रामध्ये नेवासा फाटा या ठिकाणी त्रिमूर्ती शाळा म्हणून तुम्हाला माहित नसेल, तिथं विद्यार्थी किती माहिती, बारा हजार सातशे बेचाळीस विद्यार्थी नसते आणि नऊशे ब्याऐंशी शिक्षक स्टाफ आहे. त्रिमूर्ती गाडगे पाटलांची शाळा सर आपल्या महाराष्ट्रामध्ये. आणि आपल्या प्राथमिक शाळा सगळ्यात महत्वाची म्हणजे श्रीरामपूर या ठिकाणी पहिलीचे अकरा वर्ग, दुसरीचे अकरा वर्ग, तिसरीचे अकरा वर्ग अशा शाळेंवरती कार्यक्रम केलेले. म्हणून दादा लक्ष दे इकडं, हा तूच, हा हा तुला मी स्टेजवरती बोलीन. आणि एकदा स्टेजवरती बोलवल्यानंतर त्या प्रयोगाला पुन्हा तो विद्यार्थी कधीच त्या स्टेजवरती जाऊ शकत नाही, एवढं लक्षात. म्हणून आपण लक्ष द्यायचंय. आणि प्रयोग आवडला तर टाळ्या वाजवा, नाही तर अजिबात वाजवायचं सुद्धा नाही आणि बळजबरीने अजिबात नाही, फक्त आवडला तर टाळ्या वाजवायचे. म्हणून सरांसाठी जोरदार टाळ्या वाजवायचे. आणि जो देशाचा अभिमान असणारा तिरंगी झेंड्याला या ठिकाणी आपण सलामी देऊया आणि एक सुंदर असा प्रयोग, त्यानंतर जादूच्या कार्यक्रमाला आपण सुरुवात करणार. तर इथं उभं राहायचं.
मोठ्याने बोलायचं, भारत माता की. धन्यवाद, धन्यवाद सर, धन्यवाद.
सर के लिए एक बार जोरदार तालियां. सर प्लीज आइए. Nice to meet you sir, please बैठिए. सर के लिए एक बार जोरदार तालियां. ओके, तो आज मैं सर के साथ बहुत ही मजेदार magic करने वाली हूँ. तो आप सभी रेडी हो? आप सभी रेडी हो? ओके, सर रेडी नहीं है. सर आप रेडी हो? नहीं, वो रेडी है सर. आप रेडी हो सर?
Yes sir.
Sir भी रेडी है, आप भी रेडी है, तो हम शुरू करते हैं. तो सर सबसे पहले मैं क्या बता रही हूँ सुनिए, उसके बाद आपको बस अपने माइंड में इमेजिन करना है. पहले मैं क्या बता रही हूँ सुनिए, फिर आपको अपने माइंड में इमेजिन करना है. एक सर आराम से बैठिए, रिलैक्स हो जाइए, आगे देखिए, हाथ छोड़ देंगे, आराम से बैठिए, कोई बात नहीं. मैं पहले क्या बता रही हूँ सुनिए, उसके बाद आपको अपने माइंड में बस इमेजिन करना है, ठीक है. पहले मैं क्या बता रही हूँ सुनिए. एक पूरी वाइट रूम है, उसमें आप अकेले हो, उसमें दस सीढ़ियां हैं. जब मैं बोलूँ तब आपको सीढ़ी ऊपर चढ़नी है, जब मैं बोलूँ तब आपको सीढ़ी नीचे उतरना है. मैं फिर से बता रही हूँ, एक पूरी वाइट रूम है, उसमें आप अकेले हो, उसमें दस सीढ़ियां हैं. जब मैं बोलूँ तब आपको सीढ़ी ऊपर चढ़ना है, जब मैं बोलूँ तब आपको सीढ़ी नीचे उतरना है, ठीक है. सर आंखें बंद कर लेंगे, इमेजिन करना स्टार्ट करेंगे. आराम से बैठिए, रिलैक्स हो जाइए. मैं क्या बता रही हूँ उस पर ध्यान दीजिए.
एक पूरी वाइट रूम है, उसमें आप अकेले हो, उसमें दस सीढ़ियां हैं। इस बार आपको सीढ़ी नीचे उतरनी, मतलब टेन टू वन तक जाना है। जैसे मैं टेन बोलूंगी आपको एक एक सीढ़ी नीचे उतरना स्टार्ट करेंगे। सर आप इमेजिन कर रहे हो, यस और नो? जैसे मैं टेन बोलूंगी आप सीढ़ी नीचे उतरना स्टार्ट करेंगे। जैसे मैं बोलते जाऊंगी आप एक एक सीढ़ी नीचे उतरना स्टार्ट करेंगे। Ten, nine, eight, seven, six, five, four. Sir जैसे जैसे नीचे आ रहे हैं उनकी जो पढ़ने की क्षमता है वो लो होती जा रही है। Three, two, one. Sir आंखें बंद ही रखेंगे जब तक मैं ना कहूँ आंखें ओपन नहीं करेंगे। ऑडियंस आप सबको पता है हमारे सामने इंग्लिश टीचर बैठे तो ऑफकोर्स उन्हें इंग्लिश पढ़ना जरूर आता होगा, राइट? तो मैं आप सबको कुछ इंग्लिश के वर्ड्स दिखा रही हूँ, कोई भी बोलेगा नहीं जिससे सर को पता चले कि इस वर्ड का मीनिंग होता है। अपने मन में वर्ड्स रीड करेंगे। मैं आपको कुछ इंग्लिश के वर्ड्स दिखा रही हूँ, कोई भी बोलेगा नहीं, वर्ड्स अपने मन में रीड करेंगे। मैं पहले आपको वर्ड्स दिखा देती हूँ। सर आंखें बंद ही रखेंगे जब तक मैं ना कहूँ आंखें ओपन नहीं करेंगे। मैं वर्ड्स दिखा देती हूँ आपको।
विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही सर्वजण हुशार आहात. सगळ्यात महत्वाचं, आपल्या समोर इंग्लिशचे टीचर या ठिकाणी बसलेले आणि riya एकदम तुम्हाला सोपा शब्द या ठिकाणी दाखवला जातोय. मनामध्ये वाचायचं, पुढे जायचं, मॅडमला त्यांना सर्वांना दाखवा, मनात वाचायचं. इथपर्यंत दीदी आवाज आला नाही पाहिजे. काय जे वाचायचं मनात वाचायचंय. आपले इंग्लिशचे टीचर या ठिकाणी बसलेले, त्यांचे ते या ठिकाणी वाचणारे, तुम्ही फक्त मनात वाचायचंय आणि फास्ट मध्ये मनामध्ये वाचायचं, मोठ्याने अजिबात बोलायचं नाही. पुढे सरांना पण दाखवायचंय. इकडे सर बसेल riya. हा, तर या ठिकाणी वाचलं का सर्वांनी? ओके, पाहूया आपले इंग्लिशचे टीचर काय वाचताय आणि तुम्ही काय वाचताय.
Sir open your eyes and read this word. आपके सामने जो भी वर्ड है आप उसे रीड करेंगे. हाथ में लीजिए।
सर हातामध्ये घ्यायचं, अजिबात घाबरायचं नाही, रिलॅक्स मध्ये जे असेल ते वाचायचं.
education.
पक्का education?
हाँ, मैंने school माइंड में फिट किया था, लेकिन इक्विवेलेंट वर्ड आ गया education.
सॉरी,
आपने जो बोला था ना कि वर्ड माइंड में जो होता है वो आ जाएगा ना, मैंने school रखा था, school से रिलेटेड वर्ड आ गया education.
okay done. Sir आपके सामने मैंने बोला है जो भी वर्ड है आपको उसे बस रीड करना है, बट आपने ये वर्ड रीड करनी है, कोई बात नहीं। क्लोज your eyes, आंखें बंद कर लेंगे, आंखें बंद कर लेंगे सर। हाँ या
जोरदार टाळ्या वाजवायचे सरांसाठी. आणि आता दुसरा जो शब्द या ठिकाणी दाखवला जातोय,
सर मैंने आपको बोला था कि मैंने आपको एक रूम इमेजिन करने के लिए बोली थी, उसमें मैंने दस सीढ़ियाँ बोली थी, सीढ़ियाँ। उनमें मैंने आपको बोला था कि आपको सीढ़ी नीचे उतरना है। आपने इमेजिन किया था? पक्का?
ओके, मैं आपको सेकंड वर्ड दिखा रही हूँ सर, आपको कुछ नहीं करना, बस आपके सामने जो भी वर्ड है आप उसे रीड करेंगे। हाँ, कोई बात नहीं, आंखें बंद कर लेंगे, कोई बात नहीं, रिलैक्स हो जाइए, आंखें बंद कर लेंगे, आंखें बंद कर लेंगे। आपके सामने जो भी वर्ड है आप उसे बस रीड करेंगे। ओके, पहले मैं आपको वर्ड्स दिखा देती हूँ।
दुसरा वर्ड या ठिकाणी आपण दाखवला जातोय आणि तो फक्त तुम्ही मनामध्ये वाचायचा. पवे या ठिकाणी अतिशय सुंदर असा प्रयोग या ठिकाणी आपल्याला माइंड रिडिंगचा प्रयोग मनामध्ये वाचायचा आणि पवे या ठिकाणी.
ओके सर, सर के लिए एक बार जोरदार तालियां। ओके सर, मैं आपको बस इमेजिन करना है, ठीक है? सर ने इमेजिन किया था, पहले बोला कि या, लेकिन उनको मैंने बाद में पूछा तो उन्होंने बोला कि नहीं मैंने नहीं किया था। तो सर बस आपको इमेजिन करना है, मैं आपको जो भी वर्ड्स दिखाऊंगी बस उन्हें रीड करना है, ठीक है? इमेजिन कीजिए आपके सामने, आंखें बंद कर लेंगे। इमेजिन कीजिए आपके सामने एक पूरी वाइट रूम है, उसमें आप अकेले हो, उसमें दस सीढ़ियां हैं। इस बार बस आपको सीढ़ी नीचे उतरनी है सर। सर आप इमेजिन कर रहे हो, यस और नो?
यस.
पक्का? यस और नो सर?
यस.
मैं तो सर की तरह नहीं, मैंने अब किया था और बाद में बोलते नहीं मैंने नहीं किया था। सो so, आप सच में इमेजिन कर रहे हो सर? यस और नो?
यस.
ओके, जैसे मैं सीढ़ी नीचे उतरने के लिए बोलूंगी आप सीढ़ी नीचे उतरना स्टार्ट करेंगे। Ten, nine, eight, seven, six, five. Sir जैसे जैसे नीचे आ रहे हैं उनकी जो पढ़ने की क्षमता है वो लो होती जा रही है। Four, three, two, one. Sir आंखें बंद ही रखेंगे जब तक मैं ना को आंखें ओपन नहीं करेंगे। जब मैं बोलूंगी तब आप आंखें ओपन करेंगे। ऑडियंस में आपको कुछ वर्ड्स दिखा रहे थे, जो मैंने पहले सर को दिखाई थे वही दिखा रही हूँ। कोई भी बोलेगा नहीं, वर्ड्स अपने मन में रीड करेंगे। मैं आपको वर्ड्स दिखा देती हूँ।
मगाशीच दाखवलेला शब्द या ठिकाणी आपल्याला पुन्हा दाखवला जातोय आणि या ठिकाणी पहिला शब्द मनामध्ये तुम्ही वाचायचा, तोच शब्द तुम्हाला आपण आता जरा फास्ट मध्ये घेतोय, दाखवायचं फास्ट मध्ये. पहिला जो मगाशी दाखवलेला शब्द तोच आपण आता पुन्हा सरांना या ठिकाणी दाखवला जातोय. हा, चेंज केलेला आहे.
Sir open your eyes and read this word. आपके सामने जो भी वर्ड है आप उसे रीड करेंगे। आपके सामने जो भी वर्ड है सर आप उसे रीड करेंगे। बस हाथ में लीजिए, कोई बात नहीं सर, कोशिश कीजिए सर, कोई बात नहीं, ट्राई कर सकते हो सर,
सर घाबरायचं नाही, जे असेल ते वाचायचं.
एस्क्युरायझन्स एस्क्युरायजी.
जोर से बोलेंगे सर।
डोळे दाखवायचे सर. जोरदार सरांसाठी जोरदार टाळ्या वाजवायचे, कारण त्यांना खोकला जादा होता. ते
ओके, तो देखते हैं आज वर्षा का लक। वर्षा मैंने इतने मतलब मैंने बोला कि मुझे एक दोस्त की जरूरत है, लेकिन आप आ गए, तो आज हम आपका लक देखते हैं। प्लीज आप थोड़ा सा पीछे हो जाएंगे, थोड़ा सा पीछे हो जाएंगे, पीछे या हमारे पास यहाँ पर फोर पेपर बैग्स है, उनके आगे मैंने फोर टैग रखे हुए हैं। मैं पहले यहाँ पर वन टू थ्री फोर, तो आप
दीदी दीदी इकडे दाखवायचंय दीदी.
खुश होऊ नको एवढी. हा, किती नंबर लागलाय? तीन नंबर या ठिकाणी लागले. तिच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवायचे. आणि आपण पाहूया आता, असाच धरायचा आहे तिथे, ते तिकडे सरकायचं तू आता. हा, ओके, जोरदार टाळ्या वाजवायचे. पाहूया आता पुढं काय होतं.
वर्षा, आपको मिला है थ्री नंबर का टैग, राइट? मैंने आप मतलब आपको मैंने बोला था कि उन्होंने I guess पहले जो पकड़ा था वही दूसरी बार ही पकड़ा था, बट उनको चेंज करना था तो उनकी मर्जी। वर्षा थोड़ा सा ही लक पे अपने विश्वास करती है। वर्षा, आपको मिला है थ्री नंबर का टैग, राइट? हमारा वहां पर थ्री नंबर का टैग आपको चीजें मिस कर दी है, तो प्लीज वर्षा इनके बारे में मत सोचना, अभी आपका बचा है। तो मैं चाहती हूँ कि वर्षा अपना गिफ्ट को तो अपने हाथों से लेकर सबको दिखा देंगी कि आपको क्या मिला है। और वर्षा के लक के लिए हम एक बार जोरदार तालियां बजाएंगे। वर्षा प्लीज सबको दिखा देंगे कि आपको क्या मिला है। वर्षा के लक के लिए एक बार जोरदार तालियां, बस सबको दिखा देंगे कि आपको क्या मिला है। ओके, वर्षा को मिला है लॉलीपॉप। वर्षा के लिए एक बार जोरदार तालियां। ओके वर्षा, अभी देखो ये आपका लक था, मैं भी कुछ नहीं कर सकती थी। मैंने इतनी सारी सारी चीजें आपके लिए रखी हुई थी, लेकिन आपने लॉलीपॉप चूज के लिए आपकी मतलब ये आपका लक है, मैं भी कुछ नहीं कर सकती। आपके लिए इतनी अच्छी अच्छी गिफ्ट्स थी, लेकिन आपने थ्री नंबर चूज किया। कोई बात नहीं वर्षा, इनके बारे में मत सोचना, घर जाके आराम से सोना। ये बस ऐसे ही magic था और ये आपका लक था जो आपको मिला है। आपको थ्री नंबर का टैग मिला और आपके लिए एक लॉलीपॉप। मुझे लगता है वर्षा ने।
समोर बघ. हा दादा, तू समोर बघ. हा, आता मी या साईडला उभा राहतोय. एक, चांगलं लक्ष ठेव, दोन, तीन. तुला कोणी उठायचं सांगितलं? उठायचंच नाहीये. मी काय सांगितलंय? हा, एक, दोन, तीन. तीन म्हटल्यानंतर वाजवायची. किती? तीन म्हटल्यानंतर. एक, दोन, तीन. तुला काय होते दादा? काय असं करतो? हा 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 हा, जोरदार टाळ्या. दादा तू एक एक कर, तू या साईडले, दादा तू या साईडले. हा दादा तू इकडे. हा, एक, अरे तुम्हाला तुमचं लक्ष राहतंय का? इकडे या. कोण दोघे येत आहे? हुशार मुलं दोघे जण, पुढचे दोघे जण या. हा, पुढचे दोघच जण, पटकन दोघे जण. हा दादा तुम्ही दोघे इथं उभं राहायचं. हा बसा. हा दादा तू बसायचे ना? दादा तू ये इकडून ये. हा दादा इथं बसायचं. हा अरे दादा काय सांगतोय मी तुम्हाला? हा काय? हा बसेल. हा बसायचं. हा दादा सगळ्यात महत्वाचं आता आता कोण येतंय हुशार मुलगा? कोण येतंय हुशार? एकच जण या, एकच एक. सगळ्यात महत्वाची गोष्ट त्या दादाकडे ये, दादा असेच राहायचे. हा दादा तुला दिला थम्सअप त्यांनी? नाही. छोटी बॉटल कुठे टाकली आपण? पिशवी. पिशवी कोणाकडे आहे? त्याच्याकडे. बर, जोरदार टाळ्या. तो पिशवीला हात लावला का? नाही. मी छोटी बॉटल काढली का? नाही. तर आता तू काय करायचं, तुला मगाशी प्यायला दिली नाही बरोबर? त्याने पटकन प्यायली, तुला त्या हातात द्यायची, आता तू प्यायची नाही. हा ओके. तू काय करायचं, हात थोडासा खाली घ्यायचा, खाली घ्यायचा, बस. तू काय करायचं, हात घालायचा आणि ती बॉटल घ्यायची सगळी तूच प्यायची. जोरदार टाळ्या वाजवायची. काढायची पटकन, हळूच काढायची, असंच धरायचं, एवढंच उंचीचा हात धरायचा. जोरदार टाळ्या, पटकन काढायची, फास्ट मध्ये पटकन. बॉटल कोपऱ्यात ठेवलेली पटकन काढायची. अरे बॉटल काढायला सांगितली, तुम्ही ऐकते का म्हणून नाही? अरे बॉटल काढायला सांगितली, काढायची बॉटल कोपऱ्यात. हा काढायची. अरे बॉटल काढायची, हळूच काढायची, हळूच हळूच काढ. अरे हात काढ ना, बॉटल सहित उचल ना. तुम्ही सरांचं ऐकले नाही? हा सगळ्यात महत्वाची गोष्ट, चोरी पण केली. बॉटल काय झालं? बॉटल नाही का? हा
नाही. नाही.
नक्की बॉटल नाही? दोघं खरं बोलते खोटं बोलते?
खरं.
तुम्हाला काय वाटत असत? खोट. जोरदार टाळ्या वाजवायच्या आहे.
दाखवला जातोय. सगळ्यांनी बारीक लक्ष देऊन बघायचंय. आणि आपल्या समोर येत आहे इंटरनॅशनल मॅजिशियन riya. तर विद्यार्थी मित्रांनो, जोरदार होते. आणि आता एक सुंदर असा शेवटचा एक प्रयोग या ठिकाणी दाखवला जातोय. तो प्रयोग आहे, जसं आम्ही नाईट शोला काही क्षणात कबूतर गायब करून उत्पन्न केला जातो, तसंच या ठिकाणी हा प्रयोग भरलेली थम्सअपची बाटली आपल्या डोळ्यादेखत कशी गायब होती, हा प्रयोग पहिल्यांदा जादूच्या रूपात आणि नंतर हा प्रयोग मी कसा केला हे या ठिकाणी दाखवला जाणार आहे. हा दादा, डोळे उघडायचे, हा हात नाही लावायचा, आपलं ठरलं काही खायचं पण नाही. दादा, आपल्या क्लास टीचरचं नाव सांगायचं.
सोपा प्रश्न आहे. आपल्या क्लास टीचरचं नाव सांगायचं फास्ट मध्ये. ठीक आहे, दीदीला विचार. दीदी, आपल्या क्लास हात लावायचं नाही. आपल्या क्लास टीचरचं नाव सांगा. नाही तुमचं, कारण प्रत्येकाच्या तोंडात खाऊ देणार आहे आपण. इथून फोटो काढा. हा, तर मी एक दोन तीन म्हटल्यानंतर तेजो घेऊन या सर कॅमेरा. हा, अरे दादा खाली बसला, काय सांगतो ऐकलं तुम्ही? चॅलेंजवरचा कार्यक्रम आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला आपल्या शाळेची ब्राह्मणवाडा माहिती आहे ना? ब्राह्मणवाडा, तिथं सुद्धा शाखा आहे, त्यांना विचारा. सगळ्यात महत्वाचं बरं, आता सगळ्यात महत्वाचा यांना दिला होता आपण दिला. मी एक दोन तीन म्हटल्यानंतर फक्त आ करायचंय, कुणी तोंडातून आवाज करता कामा नाही. दुसरी गोष्ट, तीन ते तोंडातून आवाज निघता कामा नाही. ज्याला नसं खायचा त्याने सरळ खाली, पण बाकीच्या मुलांचा डिस्टर्ब करायचं नाही. ओके, हा, एक दोन तीन. डोळे पूर्ण बंद केले. हा, डोळे बंद. इथले विद्यार्थी, दहावीचा विद्यार्थी अजिबात बोलायचं नाही. नसं खायचं तर टिंगल पण करायची नाही त्यांची. हा, एक दोन तीन, हा करायचं, माझ्याकडे नाही, वरती हा करायचं. हा, डोळे हळूहळू उघडायचे. सर सगळीकडे घ्या शूटिंग. हा, डोळे उघडायचे, माझ्याकडे बघायचं, माझ्याकडे बघा. मला सांगा, आ करून कधी फोटो काढला का?
Opportunity outside the box. कामयाबी का मतलब है अपने अंदर झांकना, अपनी कमियों को पहचान उन पे काम करना, अपनी ताकतों को दुनिया के सामने रखना, अपने आप से रूबरू होना. कामयाबी का मतलब है टीम वर्क, लोगों को साथ लेकर चलना बहुत ज़्यादा ज़रूरी होता है. जब आप कामयाबी के राह पर चलते हैं ना, ऐसा भी वक्त आ जाता है जब आप गिर जाते हो, उस वक्त भी अपने आप को उठाओ, थोड़े से झटको और चलते रहो. जल्द आप पाओगे कि कामयाबी कोई मंजिल नहीं, एक राह है जो चलती रहती है, तो कामयाबी आपको हर मोड़ पर प्राप्त होगी. Thank you so much everyone. I hope you can enjoy my show. और एक लास्ट मैसेज देना चाहूँगी, you believe in yourself, believe in God, don't believe any Baba and don't believe any black magic. अपने आप पर विश्वास रखिए, भगवान पे विश्वास रखिए. magic बस आपको एंटरटेन करने के लिए होता है, तो बस ऐसे ही magic से एंटरटेन होते रहिए.
तर विद्यार्थी मित्रांनो, सगळ्यात महत्वाची गोष्ट, आपल्या शाळेचे आदरणीय प्राचार्य सर यांनी जी आम्हाला कार्यक्रम करण्याची संधी दिली आणि आपल्या संस्थेचे अध्यक्ष यांनी आपल्याला या ठिकाणी कार्यक्रम करण्याची सर्व शाखेवरती संधी दिली.
आपल्या विद्यालयातर्फे छोटासा सत्कार होतोय.
अशा
प्राचार्य सहाणे सर त्यांचा सत्कार करत आहेत. त्यांना विनंती आहे की सत्कार स्वीकारावा. प्राचार्य पर्यवेक्षक भांगरे सर यांनी स्टेजवर यावं. आपले शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष कैलासराव दराडे हे पण इथं सन्माननीय Riya ताईला विनंती आहे. Riya ताई, जादू तूने ऐसा च-, चलाया, हम सब riya दीदी के दीवाने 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 हो गए. तिचाही सत्कार संपन्न होत आहे. आणि या कार्यक्रमाला म्युझिक देणारे बन्सी कानवडे यांचाही सत्कार संपन्न होत आहे. बोडके साहेबांना विनंती आहे त्यांचा सत्कार करावा.
मुली अगोदर वर्गात जातील, फक्त मुली. इकडं कोणी मुलांमध्ये मुली बसलेल्या असतील, रोकडे मुलांमध्ये जर कोणी मुली बसलेल्या असतील तर त्या पण जातील. मुली पटकन जा. बाहेर जाणाऱ्या मुलींच्या बसचा वेळ होत आलेला आहे, रेंगाळत राहू नका, पटकन मुली वर्गात जातील.